नमस्कार, मी मुग्धा थत्ते भिडे नेहमीप्रमाणे एक छानसा लेख घेऊन तुमच्यासमोर आले आहे. आपल्या खुमासदार शैलीने वाचकाला आपलंसं करणाऱ्या, विनोदी लेखनाच्या सहाय्याने आपल्याला सत्याचा आरसा दाखवणाऱ्या माझ्या अत्यंत आवडत्या लेखिकांपैकी एक मंगलाताई गोडबोले यांचा लेख Linguistic Violence. मंगलाताई गोडबोले यांच्याबद्दल खरं म्हणजे सांगणे न लगे. मंगला गोडबोले हे गेल्या तीन चार दशकांपासून सामाजिक जाणीवेने लिहिणाऱ्या लेखिकांपैकी एक महत्त्वाचं नाव आहे. त्या साहित्याच्या कथा, कादंबरी, बालसाहित्य, माहितीपर आणि संपादन अशा सर्वच क्षेत्रात कार्यरत असून त्यांची आरंभ, कोपरा, सात आठ ते सातावर आठ हे गाजलेले कथासंग्रह, गोंदण ही कादंबरी, तसेच झुळूक पुन्हा झुळूक सारख्या अनेक विनोदी लेखसंग्रहांसह पन्नासहून अधिक पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. त्यापैकी बहुसंख्य विनोदी साहित्य ह्या स्वरूपातली आहेत. त्यांनी लिहिलेले अनेक कथा वजा लेख मराठी वृत्तपत्र लोकसत्तात साप्ताहिक सदरे म्हणून प्रकाशित झाले आहेत. इसवी सन दोन हजार ते दोन हजार तेरा सालची साप्ताहिक सदरं पुढे पुस्तक रूपाने प्रसिद्ध झाली. सुनीताबाईंवरील व्यक्तिचित्रात्मक लेखन तसेच पु ल देशपांडे यांच्या समग्र दर्शन या ग्रंथाचं सहलेखनही त्यांनी केलेले आहे. मंगला गोडबोले यांच्या ऋतू हिरवट या पुस्तकाला महाराष्ट्र सरकारचा विनोदी वाङ्मयासाठीचा दोन हजार चौदा सालचा श्रीपाद कृष्ण कोल्हटकर पुरस्कार देखील मिळाला आहे. आपली सध्याची भेसळयुक्त भाषा, आपली सध्याची माध्यमग्रस्तता, आपली सध्याची शिक्षण अव्यवस्था, आपली सध्याची पालकनीती, आपली सध्याची डगमगणारी इतर इतर बरंच काही. थोडक्यात तुमच्या आमच्या सध्याच्या जगण्यावरचा तिरकस पण हसरा कटाक्ष, विचारगर्भ पण मिस्किल भाष्य आणि खेळकर शैलीतील मार्मिक निरीक्षणं म्हणजे मंगलाताईंचं विनोदी लेखन. गेली पस्तीस वर्ष सातत्यानं आपल्या प्रसन्न, नम्र विनोदी आणि झुळूकदार विनोदानं हसू फुलवणाऱ्या आणि विचार प्रवृत्तही करणाऱ्या मंगलाताईंचा जानेवारी अठरा दोन हजार वीसला लोकसत्ताच्या चतुरंगमध्ये प्रकाशित झालेला हा मजेदार लेख घेऊन आज तुमच्यासमोर येत आहे. ऐकूया Linguistic Violence. वाह, हेल्पलाईन Linguistic Violence. ही खीर इतकी चवदार पौष्टिक बनते की कितीही पिली तरी चालते. ही पिली मात्र मावशींच्या डोक्यातच गेली. काय चाललंय आपलं? कसल्या भयाण भाषेसह जगतोय आपण? आपल्या केस कपड्यांपासून दरवाजे खिडक्यांपर्यंत प्रत्येक गोष्ट इतकी टापटीप चकचकीत नटवी लागतेय. फक्त भाषेबद्दल एवढी उदासीनता का मग? तीही मातृभाषेबद्दल.
या लिंग्विस्टिक व्हायलन्सच्या प्रश्नाला तोंड तरी कुठे फोडणार? इतक्यात मावशींना एकदम वत्सला वहिनींचा आधुनिक ॲडवाईस अर्थात वाह या नव्या हेल्पलाईनची आठवण झाली. दिवस उजाडला. रोजच्या वर्तमानपत्राबरोबर हट्टी डाग अलगदपणे मावशींच्या घरात येऊन पडले. गेले खूप दिवस ही रंजक जाहिरात चकचकीत बहुरंगी कागदातून वर्तमानपत्राच्या घडीत लपून घरात यायची. बादली, पाणी, साबण, फेस आणि भला मोठा डाग यातून वाक्य झळकायची. फक्त एक बादली पाणीमध्ये दोन टॅबलेट्स टाकून ढवळवा. हट्टी डाग असलेला कपडा या पाणीमध्ये दहा मिनिटं बुडवून ठेवा. डाग गायब. नीलो फ्रेश ज्यांचे घरी त्यांना डागांची नो वरी. हातात हा चिटोरा आला की मावशींना रोज काळ पुढे गेल्याचा साक्षात्कार व्हायचा. पूर्वी नुसती पोरं टोरं हट्टी असत, सांडलवंड करून कपड्यांवर डाग पाडत. आता डागच हट्टी झाले. नुसतं ढवळा न म्हणता ढवळवा म्हटल्याने पोटात ढवळल्याचा प्रत्यय आला. शिवाय पाणीमध्ये वगैरे म्हटल्याने एकेका जोडाक्षराची बचत झाली. अल्पाक्षरी, अर्थबहुल वगैरे म्हणतात तशी भाषा आहे ती घरात येऊन पडतेय. या खुशीत पेपर कुशीत घेऊन मावशी वाचायला बसणार तेवढ्या शेजारच्या बंगल्यातली सातवीतली पोर सकाळची शाळा गाठण्यासाठी घाईघाईने बाहेर पडली. निघालीस का ग? आज डब्यात काय घेतलंयस? मावशींनी उत्साहाने विचारलं. आज मॉम बोली तिला जेवण बनवायला वेळ नाहीये, मग मी बोली मी कॅन्टीनमध्ये ग्रॅब करीन. जेवण जेवतात ना ग, त्यासाठी आधी स्वयंपाक करतात नाही का? आणि मॉम तुला काहीतरी म्हणेल ना, बोलेल कशाला, बरोबर आहे ना? बाय. पोरीनं मावशींच्या शिकवणीचा त्यांच्याच बरोबर निरोप घेत म्हटलं. रिक्षा आली होती तिला नेणारी. मावशींनीही जोरजोरात निरोपाचा हात हलवला. वर्तमानपत्र पुढ्यात पसरणार तेवढ्यात त्यांच्याकडे जेवण बनवणारी बाई आज रोजच्यापेक्षा लवकर घरी हजर झाली. तीही छान नटून थट्टून. काय बनवू पटकन सांगा. तशी काम केल्यासारखं दाखवून खूप वर्ष तू आम्हाला बनवतेच आहेस बाई, पण आज काय एवढा थाट? पूजेला जायचंय, ही रेड कलरची साडी घातली आहे, तो कलर माझ्यावर शोभतोय ना मावशी? किती वेळा सांगू, साडी घालत नाहीत, नेसतात. तुझ्या वर शोभायला तू काय भिंत आहेस का ग? भिंतीवर रंग शोभतात, माणसाला रंग शोभतात, खुलून दिसतात नाही का? बाईनं ओट्यासह त्यांच्यावरही बोळा फिरवला तेव्हा तिला सांगणं हे पालथ्या घड्यावरचं पाणी ठरेल हे लक्षात घेऊन मावशी रोजच्या वर्तमानपत्राला भिडल्या.
आपल्याकडे आता कोणत्याही भाषेतलं वर्तमानपत्र फारसं आनंदी वर्तमान देऊ शकत नाही, उदासीच आणतं. पण या खानदानी वृत्तपत्राला आताशा मराठी भाषेतल्या नित्य नव्या गटांगळ्यांनी नवनवी खुमारी येई. बातम्या लिहिताना कर्ता, कर्म, क्रियापद असली क्षुद्रतंत्र ते पाळत नसतच. पण कोणता शब्द कोणत्या अर्थाने कुठे कसा वापरावा याचाही धरबंध नसे. मागची पार्श्वभूमी काय, सिद्ध हस्तलेखणी काय, मैत्रत्वपूर्ण संवाद काय, बद्ध परकर काय, एका पक्षाने दुसऱ्या पक्षासोबत जाणं काय, निर्णयावर कायम असणं काय. भाषेला दासी, बटकी, गुलाम असल्यासारखं ताबडायचं या एका निर्णयावर ते कायमचेच कायम राहिले होते. वाचक बरेचदा निवांत असत. एखादा जाब विचारत. अलीकडेच गल्लीतले कोणीतरी दिग्गज, हे विशेषण सध्या हिट होतं, गचकण्याच्या बातमीमध्ये त्यांच्या पश्चात त्यांच्या उभय पत्न्या आहेत असं वाक्य छापून संबंधितांमध्ये माफक भय निर्माण केलं होतं. पण पुढे उभयपक्षी समझोता झाला. आजही पहिल्या पानावरच एक दिग्गज आवरलेले होतेच. पण स्वतःच्या प्रपंचात त्यांनी अनेक वचनांची चैन केली नसल्यामुळे वाचक अनेक वचनी मौजेला मुकले होते. मात्र आज एका शिक्षण परिषदेचा वृत्तांत होता. त्यात विद्यार्थ्यांच्या कलेकलेनं घ्यावं असा मौलिक संदेश तिथल्या दिग्गजांनी दिला होता. त्या अशरा पोराटोरांच्या कलेकलेला लिहिणाऱ्याच्या अकलेवर तिथेच सोडून मावशी वर्तमानपत्राच्या मराठीच्या कलाकलाने घेत पुढे वाचत राहिल्या. इतक्यात फोन वाजला. वाचन थांबवून बोलावं लागलं. पलीकडे तरुण भाची होती. किती दिवसांनी फोन करतेस ग? पिंकीचा बर्थडे आलाय ना, त्या तयारीत व्यस्त होते. गणितात व्यस्त असतात ग, तू तयारीत व्यग्र असशील. परवा ये, संध्याकाळी पाचला तिचा आवडता ब्लॅक फॉरेस्ट कट करायचा आहे, तेव्हा पोच. ए आणि येताना तुझा तो फॅन्सी नाईफ आण ग. केक कापायला सुरी आणायला सांग ना ग. ए तू फारच मराठी मराठी करतेस मावशी. फार करत असते तर कृष्णारण्य कापायला नसते का म्हणाले. कृष्णारण्य, ब्लॅक फॉरेस्ट एवढं आम्हालाही कळतं बरं का, पण रोजचे साधे सोपे मराठी शब्द वापरायला काय जातं ग तुमचं आ? आणि तुम्हीच बोला नाही तर पुढे तुमची मुलं.
मावशींनी कितव्यांदा तरी कोणाला तरी प्रेमाने सांगितलं, पण समोरून कितव्यांदा तरी त्याच अर्थाचं उत्तर मिळालं. ए मावशी, किती इम्पॉर्टंट इश्यूज हँडल करायचे असतात ग आम्हाला रोजचे रोज. तुम्ही लोक कुठलं काय लावून धरता उगाच, आधीच टाइम नाही इथे कोणाला. चौफेर मावशींना वेळेची वानवा दिसत नव्हती असं नाही, पण तिच्यात आपण आपल्या भाषेला सर्वात जास्त भरडतोय, येऊ नये ती वेळ तिच्यावर आणतोय, हे कोणालाच समजू नये. त्या चुटपुटत बसल्या. गेली काही वर्ष अनेक बायकांचं घरात रांधणं वाढणं झपाट्यानं कमी होत चाललं असल्यानं वाहिन्यांवर पाकसिद्धीच्या कार्यक्रमांना ऊत येणं साहजिकच होतं. रोज दुपारी त्यातलाच एक कार्यक्रम बघून त्या जीव रमवत. त्या दिवशी एका वाहिनीवर दुधीची खीर बनत होती आणि मावशी मनोमन तिचं मराठी सुधारून घेत बघत होत्या. अगोदर दूध गरम करा. गरम करायला काय ते अंघोळीचं पाणी आहे का? आपल्या दूध मुळात तापवतात, गरजेप्रमाणे उकळतात, आटवतात. हम्म, चला पुढे. दुधी खिसा. खिसा तर कोणालाही हवाच, पण दुधी किसला तरी पुरतो. खीस कढईत परतवा. खीस तर खीस, पण परतवायला तो काय रणांगणातला हल्ला आहे का? कढईत परतलं तरी पुरतं की. हा, चला पुढे. बदामाची पेस्ट आणि इलायची पावडर टाका. पेस्ट आणि पावडर ही प्रसाधनं आहेत हो. स्वयंपाकात कोरडी असेल तर पूड आणि ओलं वाटण असायला हरकत नाही. चला पुढे. असं बरंच पुढं जात जात एकदाची खीर झाली. पुढे साहजिकच तिचं पोषण मूल्य वगैरे आलं आणि त्यातच मराठीचं पुरतं शोषण झालं. ही खीर इतकी चवदार पौष्टिक बनते की कितीही पिली तरी चालते. ही पिली मात्र मावशींच्या डोक्यातच गेली. काय चाललंय आपलं? अहो, येता जाता, उठता बसता, कार्य करता कसल्या ओबड धोबड आकार उकार नसलेल्या भयाण भाषेसह जगतोय आपण. आपल्याला केस कपड्यांपासून दरवाजे खिडक्यांपर्यंत प्रत्येक गोष्ट इतकी टापटीप चकचकीत नटवी लागतीये. फक्त भाषेबद्दल एवढी उदासीनता का? तीही मातृभाषेबद्दल? या प्रश्नाला तोंड तरी कुठे फोडणार? वाह! मावशींना एकदम वाह या नव्या हेल्पलाईनची आठवण झाली. वत्सला वहिनींचा आधुनिक ॲडवाईस V V A A.
आता बहुतेक वेळा माणसांना एकमेकांची सुखदुःख बोलायला वेळ नसतो. हे वाह वाले म्हणे ऐकून तरी घेतात, तेही पहिली तीन मिनिटं मोफत. करावा का त्यांना फोन? करावाच. मावशींनी धीर केला. हॅलो, मला जरा एका वेगळ्याच समस्येबद्दल बोलायचं आहे हो. हां, म्हणजे सहन होत नाही, सांगता येत नाही टाईप. छे हो, तसलं काही नाही, सांगता ढीगभर येतं, लोकांना कदाचित समजत नाही. होतंय काय, माझी फार भाषिक उपासमार होतीये हो. सुबक, डौलदार, झुळझुळीत मराठी कुठं मिळतच नाही आता. असं काही असतं का? खरे, असं काही असतं हेही लोक विसरत चालली आहेत. थोडं प्रॉब्लेमवर या ना मॅडम. पैशाचा, रिलेशनचा प्रॉब्लेम आहे का? म्हटलं तर रिलेशनचाच आहे. भवतालाशी नातंच तुटल्यागत झालंय हो. यामुळं एक एकदा आपणच दुरावतोय, पुढच्यांचं काय होणार? हा जो प्रॉब्लेम आहे, हा जो डायलेमा आहे, ही जी समस्या आहे ती तुमचीच आहे का आम आदमीची पण आहे? आम आदमीचीच की. नुसत्या भाषेच्या श्रीमंतीनेही आम आदमीचा खास आदमी होऊ शकतो एक वेळ, पण भाषाच गमावलीत, मातृभाषा गमावली तर उरणार काय आपल्याजवळ? गमावली कुठे? सगळीकडे एक्झिस्ट करते किती. ही जी भाषा म्हणताय, ही लँग्वेज, हे जे कम्युनिकेशन आहे ते तर खूप जास्त चाललंय सध्या. हो तर, <laughs> एका शब्दाला दहा शब्द वापरतायत आता लोक. ही जी, जे ते, हे जे, या ठिकाणी, त्या ठिकाणी, अमके असो तमके असोत, काय काय असो. <laughs> Come to the point ma'am. या ठिकाणी खूप लोकांना खूप जास्त सिरियस इश्यूज डिस्कस करायचे असतात, अगदी डोमेस्टिक व्हायलन्सपर्यंत. त्या ठिकाणी you know, हा पण लिंग्विस्टिक व्हायलन्सच आहे की हो. मी मराठी कशाला मानू सांगा ना. ज्या सेंटेन्सचा एंड मराठी वर्बने होईल ते मराठी माना. Is that okay? येथे तीन मिनिटं संपली. या ठिकाणी आपली चिकाटी संपू द्यायची की आपण आपलं म्हणणं ज्या त्या ठिकाणी मांडत राहायचं, हा जुनाच प्रश्न, ही जुनीच समस्या, हा जुनाच डायलेमा मावशींना त्या ठिकाणी घेरून राहिला. धन्यवाद. गालातल्या गालात हसायला लावलं की नाही मंगलाताईंनी तुम्हाला? हा लेख तुम्हाला नक्की आवडला असणार ह्याची मला खात्री आहे. तुमचं मत आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये वाचायला आम्ही उत्सुक आहोत. असेच नवनवीन लेख, कथा ऐकण्यासाठी वाचन रंजन या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.